महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
संसद किंवा राज्य विधिमंडळ ही लोकशाहीची महत्वाची सभागृह आहेत. कार्यकारी मंडळाला सभागृहातल्या सदस्यांनी प्रश्न विचारावेत आणि अप्रत्यक्ष जनतेला जाब द्यावा अशी लोकशाहीची गरज असते. राज्यात अनागोंदी माजू नये यासाठी आमदार खासदारांना काही विशेष अधिकार सुद्धा दिलेले असतात. आपल्या मतदारसंघातले किंवा राज्यातल्या चालू घडामोडींवर तसेच दखल घेता येईल अशा सगळ्या गोष्टींवर प्रश्न विचारण्याचा घटनात्मक अधिकार आमदार खासदारांना असतो. पण जर आपला प्रश्न सभागृहाच्या पटलावर यावा म्हणून आर्थिक देवघेव अर्थात लाच दिली जात असेल किंवा धमकी दिली जात असेल किंवा हा प्रश्न मी जर घेतला तर काय होईल हे माहिती आहे ना असं सांगून जर कुणाला धमकी दिली जात असेल तर मात्र कठीण आहे. पण हे माझं मत नाही आहे, तर मी बोलतोय भाजपचे आमदार परिणय फुकेंनी नुकत्याच केलेल्या आरोपांबद्दल. काय आहे हे प्रकरण, परिणय फुकेंना नेमकं काय म्हणायचं आहे, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून आर्थिक व्यवहार होत असल्याचा खळबळजनक आरोप करत भाजपचे आमदार परिणय फुके यांनी आपल्याच सरकारला घरचा आहेर देत प्रश्नचिन्ह निर्माण केले. धक्कादायक बाब म्हणजे या संदर्भात त्यांनी एजंट सोबत झालेल्या कॉलची ऑडिओ क्लिप विधिमंडळात सादर केली. याबद्दल बोलताना आमदार फुकेंनी प्रश्न का लावायचा नाही, लावल्यानंतर काय होणार अशा धमक्या या ऑडिओ क्लिपमध्ये देण्यात आल्याची माहिती दिलेली आहे. परिणय फुकेंच्या आरोपाने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. अशा प्रकारचा आरोप सत्ताधारी पक्षातल्या आमदारांकडून होणं हे विशेष आहे. आमदार फुकेंनी या संदर्भात बोलताना विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून पैशाचा व्यवहार होतो, विरोधी पक्षातील आमदार आणि त्यांचे 7 ते 8 जवळचे कार्यकर्ते यात सहभागी आहेत. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, ऑडिओ क्लिप मुख्यमंत्र्यांकडे सोपवलेली आहे अशी माहिती दिली. ऑडिओ क्लिपची फॉरेन्सिक चौकशी झाल्यानंतर पोलीस कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितल्याचं परिणय फुके यांनी म्हटलं. अर्थात मुख्यमंत्र्यांपर्यंत हे प्रकरण गेल्यानंतर त्यांनी ते गांभीर्यानं घेतलं असं फुकेंना म्हणायचं. याबाबत विधान परिषदेचे आमदार परिणय फुके यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की गडचिरोली जिल्ह्यातील काही राईस मिल धारकांवर त्यांनी केलेल्या चुकांबाबत राज्य सरकारने कारवाया केल्या होत्या. त्या कारवाया परत करण्याची धमकी देऊन लक्षवेधी लावून आम्ही तुमच्यावर कारवाई करू, तुमची राईस मिल बंद करू, तुम्हाला जेलमध्ये टाकू अशा प्रकारच्या धमक्या राईस मिल धारकांकडे पैशाची मागणी करण्यासोबत आल्या असं परिणय फुके यांनी सांगितलं. हा आरोप धक्कादायक होता. या संदर्भात एका नेत्याच्या उजव्या हाताची ऑडिओ क्लिप तर डाव्या हाताची ऑडिओ क्लिप माझ्याकडे आहे असं त्यांनी सांकेतिक शब्दामध्ये सांगितलं.
विशेष म्हणजे आमदार फुकेंनी विधान परिषदेतील लक्षवेधी सुरू होण्याच्या आधी मला राईस मिलर्सनी ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप्स पाठवल्या. मी मुख्यमंत्री devendra fadanvis यांना त्या ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप दाखवल्या. या संदर्भात त्यांनी मला सांगितलं की याबाबत सभागृहाला आधी माहिती द्या, पण जोपर्यंत फॉरेन्सिक रिपोर्ट येत नाही, सखोल चौकशी होत नाही, तोवर कुणाचेही नाव घेऊ नका असं परिणय फुके यांनीच सांगितलं. थोडक्यात फुकेंच्या सांगण्यानुसार तातडीने त्यांनी हे प्रकरण मुख्यमंत्री devendra fadnavisांच्या कानावर घातलं. ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय म्हटलंय याबाबत जर आपण बोलायला गेलो तर तेही फार धक्कादायक आहे. परिणय फुके म्हणाले की एकतर ते राजकीय आहे की तुम्ही या पक्षाचे काम केलंय, विधानसभेत तुम्ही यांच्यासोबत का काम करतात. दुसरं म्हणजे त्यात पैशाची मागणी देखील करण्यात आली होती. तसेच याआधी देखील लक्षवेधी लावण्याच्या संदर्भात पैशांची देवाणघेवाण झाली होती, त्याचे देखील ऑडिओ क्लिपमध्ये संभाषण असल्याचं फुकेंनी सांगितलं. म्हणजे फुकेंच्या सांगण्यानुसार विधानसभा निवडणुकीच्या समीकरणाचे संदर्भ या ऑडिओ व्हिडिओ क्लिपमध्ये आहेत, याबरोबरच पैशांची मागणी सुद्धा आहे. म्हणजे हे राजकीय समीकरण आणि त्यातून धमक्यांचे प्रकार हे या प्रकारातून समोर आलेत असंच फुकेंना म्हणायचं आहे. मुळात अशा प्रकारची दादागिरी थेट विधिमंडळाच्या कामकाजासंदर्भात होत असेल तर त्याचं गांभीर्य मोठं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. अर्थात जर हे प्रकरण मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलं असेल तर त्यावर ते कारवाई करणार का हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान या प्रकरणावर बोलताना गृहराज्यमंत्री शहर योगेश कदम यांनी सांगितलं की कोणत्याही राजकीय पक्षाचे नेते किंवा एजंट असा गैरप्रकार करत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. या प्रकरणात कुठलीही हलगर्जी सहन करणार नाही. हे लोक कुठल्याही राजकीय पक्षाचे असले तरी त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. विधिमंडळात या संदर्भात बोलताना कदम म्हणाले की कोणी ब्लॅकमेल करत असेल, व्यवस्थेचा गैरफायदा घेत असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल. या घटनेचं गांभीर्य पाहून उपमुख्यमंत्री यावर चर्चा करणार आहेत. दोन्ही सभागृहातील सदस्यांशी ते बोलतील. ज्यांच्याकडे याविषयीची माहिती असेल त्यांनी एकत्रितपणे आपापले मुद्दे उपमुख्यमंत्र्यांकडे मांडावेत. आम्ही या बैठकीला परिणय फुके यांना देखील बोलावू. विधिमंडळ आणि संसद ही लोकशाहीची महत्वाची सभागृह आहेत. लोकांचे प्रतिनिधी इथं बसतात. लोककल्याणकारी कारभाराची चर्चा इथं होते. थेटपणे विरोधक सत्ताधाऱ्यांमध्ये इथं वादविवाद होतात. लोकशाहीची ती गरजही असते, कारण चर्चा आणि वादविवादातून लोकशाही प्रक्रिया मजबूत होत असते. तिची मर्यादा सांभाळणे हे तिथं बसणाऱ्यांचे आद्य कर्तव्यच आहे. या कर्तव्यालाच हरताळ बसायला कोणी धजावत असेल तर मग कठीण आहे. आमदार फुकेंनी केलेल्या आरोपावर चौकशी होईल, सत्य समोर येईल. पण थेट विधिमंडळात प्रश्न मांडण्याची धमकी देऊन कुणी पैशाची देवघेव करत असेल तर मात्र लोकशाही धनिकांच्या इशाऱ्यावर नाचत राहील असंच दुर्दैवानं म्हणावं लागेल. सभागृहात बसलेला प्रत्येक आमदार हा लोकांनी लोकशाही प्रक्रियेचे यथोचित पालन करून निवडून दिलेला असतो. तिथे लोकांचे प्रश्न मांडणे, त्यावर उपाय करणे अपेक्षित असते. तसे होणार नसेल तर कसले लोकशाहीचे राज्य आणि कसले काय. हिंदीतील प्रसिद्ध कवी धुमिल यांची एक कविता आहे, ते म्हणतात, एक आदमी रोटी बेलता है, एक आदमी रोटी खाता है, एक तीसरा आदमी है जो ना रोटी बेलता है ना रोटी खाता है, वो सिर्फ रोटी से खेलता है. मैं पूछता हूं, ये तीसरा आदमी कौन है? मेरे देश की संसद मौन है. संसदेने मौन राहणं किंवा कुठल्याही सभागृहानं मौन राहणं हे चालणार नाही. लोकशाहीची एवढीच अपेक्षा असते, लोकांची एवढीच आशा असते. धन्यवाद.